आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
मावळ लोकसभेसाठी भाजपाची तयारी सुरू. pimpri Chinchwad शहरात भाजपा कोर कमिटीची बैठक संपन्न. निवडणुकीसाठी केले खास नियोजन. तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी कॉलेजजवळ शनिवारी 23 डिसेंबर रोजी क्षुल्लक कारणावरून 4-5 तरुणांनी विद्यार्थ्यावर केला जीवघेणा हल्ला. वाकसे येथील वणव्यात लागलेल्या आगीत नागरिकांच्या सतर्कतेमुळे वाचली कातकरी बांधवांची घरे. पुण्यासह मावळ गारठलं. तापमानात घट होत सर्वत्र वाढली हुडहुडी. तळेगाव दाभाडे वारंगवाडी येथील ह.ब.प. सिंधुताई वारंगे यांचे वृद्धापकाळाने निधन. pimpri येथील भीमसृष्टीमध्ये मनुस्मृती दहन प्रसंगाचे शिल्प उभारण्याचा मराठा सेवा संघाचा इशारा. राज्यातील धरणामध्ये केवळ 63% पाणी साठा शिल्लकतेने नववर्षात राज्यावर पाणी संकट गडद होण्याची शक्यता. 31साठी पहाटे 5 पर्यंत हॉटेल सुरू ठेवण्यात देण्याबाबत हॉटेल असोसिएशनची शिंदे सरकारकडे मागणी. 25 डिसेंबरचा ख्रिसमस सण जगभरात सर्वत्र साजरा.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.